मराठी वर्षातील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी सर्व महिला पूजा करतात, प्रार्थना करतात. या व्रताच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे घट स्थापन करून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते व शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम, पूजा पद्धत जाणून घेऊयात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण बघूयात. त्याचबरोबर काय साहित्य लागणार आहे व पूजा पद्धती कशी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर हवी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीची पूजा करतात. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतातच. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी देवीची पूजा आपण करतो. आपल्याला माहीत नसते पूजा कशी केली पाहिजे, त्याची योग्य पद्धत कशी आहे ते आपण बघूयात. सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मीचे हे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. पूजा पद्धती पाहूयात. सर्वप्रथम या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हावे. पूजा करण्याच्या जागी स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग ठेवावा. चारी बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ किंवा गव्हाने चक्राकार काढावा. त्यावर हळदी कुंकू वाहावे. त्यानंतर प्रथम पूज्य गणेशाची पूजा करून घ्यावी. एखादी गणेशाची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर गणपती स्वरूप एक सुपारी मांडून पाणी, दूध, पाण्याने अभिषेक करून घ्यावा. त्यानंतर त्याला एका विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर मांडावे व गणपतीची स्थापना करून घ्यावी. त्यानंतर कलश पूजन करावे. कलश पूजनाआधी गुरुवार व्रताचा संकल्प सोडावा. एका पळीमध्ये पाणी घेऊन त्यावर थोड्याशा अक्षदा व फुले घेऊन संकल्प सोडावा. कलश पूजन करताना एका कलशात पाणी घ्यावे. त्या पाण्यामध्ये दुर्वा, सुपारी आणि एक रुपयाचे नाणे टाकावे. त्यानंतर कलशाला बाजूने हळद कुंकाचे बोटे ओढून घ्यावेत. तांब्याच्या आजूबाजूला विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवावीत आणि विड्याच्या किंवा आंब्याच्या पानावर एक मधोमध नारळ ठेवावा. कलश जो आपण तांदूळ किंवा गव्हाचा गोलाकार केलेला आहे त्यावर ठेवावा. समोर लक्ष्मी श्री यंत्र ठेवावे. यंत्र नसेल तर एखादा लक्ष्मीचा फोटो ठेवावा.
त्याचबरोबर लक्ष्मीसमोर दिवा लावावा, दिव्याची पूजा करून घ्यावी, लक्ष्मीची षोडशोपचार पूजा करावी, फळं, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवावा, देवीला कमळाचे फूल अर्पित करावे, कमळाचे फूल नसेल तर लाल फूल अर्पण करावे. लक्ष्मी पूजा झाल्यानंतर कुटुंबासोबत आरती करावी, लक्ष्मीचे नामस्मरण करावे, व्रताची कथा वाचावी, मनातील इच्छा प्रगट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गाईसाठी एक पान वेगळे काढावे. त्यानंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर कलशातील पाणी तुळशीच्या झाडाला अर्पण करावे. फुलं, पाने या प्रकारचे निर्माल्य असेल तर तेही नदी प्रवाहात वाहून द्यावेत. शेवटच्या गुरुवारी पाच कुमारिका किंवा पाच सवाष्णींना बोलवून हळद कुंकूचा कार्यक्रम करावा. फळे, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रत कथा पुस्तक हे देऊन त्यांचा मनोभावे सत्कार करावा. काही टिप्स. पूजेसाठी जो घट बनवला जातो त्याला साज शृंगार देखील करू शकतात. घटासमोर महालक्ष्मीचा मुखवटा लावण्याची सुद्धा पद्धत आहे. त्यानंतर सकाळ संध्याकाळ पूजा करून महालक्ष्मीची कहाणी वाचतातच. पूजा करताना देवीसमोर पाच फळे ठेवावीत. लक्ष्मीची कवडी याची मांडणी करावी. असेल तर श्रीयंत्र ठेवावे. तसेच देवीपुढे पाच पानाचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बत्ताशे असा गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावावा. तसेच कमळाचे फूल अर्पण करावे. श्री महालक्ष्मीची कथा अवश्य वाचावी. त्यानंतर लक्ष्मी अष्टकम म्हणावे. कनकधारा स्तोत्र, श्रीसूक्त याचे पठण करावे. त्यानंतर महालक्ष्मीची मनोभावे आरती करावी. त्यानंतर मनातील इच्छा प्रकट करून देवीला नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. महालक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त नक्कीच होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभते. या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने महालक्ष्मीचे व्रत आहे, तर हे व्रत नक्की करावे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.